जय शिवराय भावांनो, आता आपण परतीच्या मार्गावर चाललो आहोत. समारोप सोहळा संपलेला आहे. जेव्हा आपण रात्री रायगड चढलो पण अंधारामुळे काय आपल्याला पाहता आलं नाही. आता माथ्यापासून ते पायथ्यापर्यंतचा भाग आपण पाहूयात. सहा मे सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला. यावेळी महाराजांच्या अभिषेकासाठी सात प्रमुख नद्यांचे आणि अनेक उपनद्यांचे जल आणण्यात आले होते. राज्याभिषेकाचा सोहळा आटोपल्यावर हे जल किल्ल्यावरील तलावात म्हणजेच हत्ती तलावात विसर्जित करण्यात आले. पवित्र जलाने पावन झालेला हा तलाव कधीच आटत नाही. इथे हत्ती पाणी पित होते, आंघोळ करत होते, सर्व गोष्टी हत्ती या ठिकाणी करत होते. तशी सोय छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे करून घेतली होती.
आता ते म्हणजे आता जाऊ दर्शनाला.
खायला उतरले मग एवढ्यावर खाल खालपर्यंत उतरले सगळे.
तलाव तलाव तिकडे जायला लागणार इकडे. खाजून खरूज करून घ्यायचं इथे.
नाही ना, रिस्क कशाला घ्यायची? अहो, हे तरी चांगले आहेत. राजाभिषेकाला पोलीस मारतात.
पोरती माणसं उतरवलं बघा ना, ही इथली गावातली माणसं आहेत ती वड्डाची. रोड तर ऑलरेडी आहे, वड्डाची माणसं आहेत बघा ती. ती वड्डाची माणसं
हा.
हे बघा हे.
ठीक आहे, झारखंड उतरले ना काय वाईट चाललंय, चालतंय की बरोबर.
आता मी असे बघा. हा हा, आलं बघा, आलं बघा.
पहिले
खोलतो नाही का?
होता होता उतरताय सगळे, टेन्शन नको घ्या. चला धारकरी, चला हो धारकरी, व्हिडिओ शूट नंतर करा,
उद्या या, उद्या कराय.
निवांत या उद्या नंतर.
जाणार आहे ते इकडे चालल्यात साईडनं थोडं
चला आपण साईडने, ते पोरं साईडची ना बाळा, फोटो काढीत चालतात.
कुठे गेले?
चांगले ए साईड द्या रे.
ही पोरं इकडं उतरले ते.
ए ढकलू नका रे, पायऱ्या लय उंच आहे त्या.
काय नाही, डायरेक्ट गाडीत बसायचं.
चला Swarajyachya Vatevar,
मावशी
Swarajyachya Vatevar.
Swarajyachya Vatevar.
Hiroji Indulkar हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बांधकाम प्रमुख होते. त्यांनी शिवरायांच्या स्वराज्याची राजधानी रायगडचे बांधकाम अत्यंत मजबूत बांधले. आत्ताच्या कोणत्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असे बांधकाम कौशल्य त्यांच्याकडे होते. हिरोजी इंदुलकर यांचे बांधकाम कौशल्य पाहून छत्रपती शिवरायांनी त्यांना अनेक किल्ल्यांच्या बांधकामाचे काम दिले. शिवराज्याभिषेकाच्या वेळेस खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजीस रायगडावरील इमारती, तळी, मनोरे, रस्ते, देवळे इत्यादी बांधकामाचे काम हाती दिले होते आणि त्याची जबाबदारी सोपवली होती. गड बांधण्याचे काम याने आपल्या देखरेखीखाली पूर्ण करून घेतले. त्यात त्यांनी वापी, कूप, तडाग, प्रासाद, उद्याने, राजपथ, स्तंभ, गजशाला, नरेंद्र सदन, बारामहाल अशा अनेक इमारती हिरोजींनी रायगडावर उभ्या केल्या. गड पाहिल्यावर छत्रपती शिवाजीराजे बेहद खुश झाले आणि महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी, राजधानीचा गड तुम्ही बांधलात. हिरोजी, तुम्ही आज काय मागाल ते आम्ही तुम्हाला खुशीने देऊ. तेव्हा हिरोजी काहीच न बोलता उभे राहिले. महाराज म्हणाले, हिरोजी बोला. त्यावेळी हिरोजी इंदुलकर म्हणाले, राज, आम्हाला काय बी नग, फक्त राजांनी एक अनुमती द्यावी. तर भावांनो, आता आपण महादरवाजाकडे आलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जो हा दगड पाहत आहात हा नुसता दगड नाही आहे, परीस आहे, परीस. तुम्ही ह्याला जेव्हा स्पर्श कराल ना तेव्हा तुमचं सोनं होईल.
ह्याच्या वरच्या ठिकाणी आहे ना चार मोठे हौद आहेत, जेणेकरून शत्रू जर इकडे जर दरवाजापर्यंत जर आला ते हौदला हौदाला सुरुंग लावून ते पाणी या दरवाजामार्फत सोडून दिलं जाईल आणि शत्रू खाली वाहून गेला जाईल.
हिंदू धर्म की जय. महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी.
इथे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन बुरुज आहेत. त्या बुरुजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी नावं दिली होती जय विजय. जय विजय हे विष्णुदेवांचे दोन द्वारपाल होते, म्हणून महाराजांनी जय विजय या बुरुजांना नाव दिलं आहे. अशा भव्य संरचनेमुळे शत्रू इथे येऊ शकले नाही. रायगडाचे बांधकाम पूर्ण झाल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज हिरोजी इंदुलकरांना म्हणाले, बोला हिरोजी, तुमची काय इच्छा आहे? तेव्हा हिरोजी म्हणाले, राज, या गडावरील जगदीश्वर मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरण्याची अनुमती द्यावी. आणि राजांनी त्यांना एका पायरीवर नाव कोरण्याची अनुमती दिली. म्हणूनच त्यांनी पायरीवर आपले नाव कोरले आणि त्यात लिहिले की हिरोजी इंदुलकर महाराजांच्या सदैव तत्पर सेवेमध्येच असेल. या पायरीचा फोटोही इथे देत आहेत. या आपल्या शिलालेखात त्यांनी से सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे म्हणून आपण महाराजांचे निष्ठावंत सेवक आहोत हेच दाखवून दिले व राजधानी रायगड याचं बांधकाम हिरोजी इंदुलकर यांनी आपलं घरदार विकून पूर्ण केलं होतं. महाराष्ट्र हसत होता, आनंदोल्हासाने खदखदत होता. शेकडो वर्षांच्या अंधारातून लखलखीत प्रकाशझोत पाहून उत्साहाने नाचत होता. रामदेवराव यादवांचे राज्य बुडवून सर्वत्र हौदोस घालणाऱ्या हिरव्या बावट्यांनी भयभीत केलेला महाराष्ट्र एका अनपेक्षित लाभाने प्रफुल्लित झाला होता. साडेतीनशे वर्ष सातत्याने हिंस्र आक्रमकांच्या नंग्या नाचाने उद्ध्वस्त झालेला महाराष्ट्र, हजारो माता भगिनी भगिनींच्या किंकाळ्यांनी निनादलेला महाराष्ट्र, सहस्रावधी अश्राफ बालकांच्या राक्षसी संहाराने भयकंपित झालेला महाराष्ट्र. लक्षावधी युवकांच्या कत्तलींनी रक्ताळलेला महाराष्ट्र. आक्रोश करणाऱ्या वृद्ध स्त्री पुरुषांनाही उन्मत्त आक्रमकांच्या समशेरींनी सपासप कापून टाकला गेलेला महाराष्ट्र. गावागावातून नित्यच शत्रूंनी पेटवून बेचिराख झालेल्या घरांनी भेसूर दिसणारा महाराष्ट्र. मूर्तिपूजकांचा संहार हेच महान देवप्रिय महत्कार्य मानणाऱ्या जात्यंध उन्मत्तांच्या तांडवांची रंगभूमी बनलेला महाराष्ट्र. सुंदर शिल्पांनी कलाकौशल्याचे संग्रहालय एकेकाळी असलेला, पण आता मात्र साडेतीनशे वर्ष राक्षसांच्या सर्वविनाशक वृत्तीने भग्न मूर्तींचा आणि भग्न मंदिरांचा सडा पडलेला दुःखी महाराष्ट्र. सारे जग इस्लामच्या पंजाखाली आणण्याच्या वेडाने झपाटलेल्या अमानुष संहारकांच्या विजयी आरोळ्यांनी दणाणून निघालेला महाराष्ट्र. तोच तो, तोच महाराष्ट्र साडेतीनशे वर्षाच्या सतत वाहणाऱ्या अश्रूंना पुसून टाकून आज एका आनंदमय घटनेने खुदखुदून हसत होता. महाराष्ट्राला आज स्वतःचा राजा मिळाला होता. होय, स्वतःचा, अगदी खुद्द स्वतःचा. महाराष्ट्रभूमीत जन्मलेला, वाढलेला, महाराष्ट्राची दुःखे ओळखणारा, जाणणारा, अनुभवणारा, ती दुःखे दूर करणे हेच जीवनाचे ध्येय ठरवणारा, सत्ताधाऱ्यांची इमाने इतबारे सेवा करताना स्वकीयांवर शस्त्र चालवणाऱ्या इमानदार सेवकांनाही कंठस्नान घालणाऱ्या कृतघ्न सत्ताधाऱ्यांचे उन्मत्त चाळे नीट विचारपूर्वक ओळखणारा, एका इस्लामी सत्तेच्याच एका सरदाराचा एक एक बंडखोर पुत्र या हिरव्या सत्ता हिंदुस्थानातून हद्दपार करण्याचे महान स्वप्न उराशी बाळगणारा, आज त्याच्याच राज्याभिषेक रायगडावर मंगलवाद्यांच्या मंजूळ सुरात आणि वेदमंत्रांच्या भारदस्त उच्चारात न्हावून निघत होता. सप्तसागरांची आणि सप्ततीर्थांची पवित्र जले छत्रपतींवर अभिसिंचित होत होती आणि यासाठी जन्मलेले सहस्रावधी भाग्यवान साक्षीदार गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जयजयकार करीत होते. महाराजांच्या सत्काराचा भव्य दरबार भरला होता. अष्टप्रधान महाराजांच्या अवतीभोवती उभे होते. महाराजांच्या शेजारी विराजमान होत्या महाराणी सोयराबाई आणि जवळच्याच आसनावर सणसणीत प्रकृतीचा, टपोऱ्या तेजस्वी डोळ्यांचा, भव्य भालप्रदेश असलेला, भरदार छातीचा, धारदार नाकाचा, जरीची वस्त्रे परिधान केलेला, महाराजांसारखाच मंदिर मस्तकावर बांधलेला, छातीवर टपोऱ्या मोत्यांच्या आणि तेजस्वी रत्नांच्या माळा रुळत असलेला, गोऱ्यापान गोड चेहऱ्याचा, बुद्धिमत्ता, पराक्रम, यौवन, ऐश्वर्याची सारी तेजे एकत्रित झालेला सतरा वर्षांचा युवराज सर्वांचे चित्त आकर्षून घेत तलवारीच्या मुठीवर डाव्या हाताची मूठ दाबत बसलेला होता. त्याचे व्यक्तिमत्व पाहून आणि शरीराचा भरदारपणा पाहून हा महाराजांचा पुत्र महाराजांपेक्षाही अधिक आकर्षक वाटत होता.
लाईटच आहे, लाईटच आहे.
शंभूराजांनी सर्वांचेच चित्त
रोपे उलट होईल.
आकर्षून घेतले होते. त्यांचा कालच सतरावा वाढदिवस झाला होता, ज्येष्ठ शुद्ध द्वादशी. मुख्य समारंभ आटोपल्यानंतर रायगडावर सर्वत्रच लोकांची मांदियाळी जमली होती. शंभूराजे अनेकविध लोकांच्या आकर्षणाचा विषय झाले होते. कित्येक सरदार शंभूराजांसारखा जावई मिळाल्याबद्दल पिलाजी शिर्क्यांचा हेवा करीत होते. तेव्हाच्या रिवाजाप्रमाणे त्यावेळी शंभूराजांचे लग्न झाले होते. दाभोळच्या पिलाजी शिर्क्यांची जीऊ ही कन्या शंभूराजांची धर्मपत्नी येसूबाई झाली होती. जिजाबाईंची ती लाडकी नातसून आणि शिवरायांचीही अतिशय आवडती बुद्धिमान सून होती.
हा,
शंभूराजे तर तिला प्रिय सखी राज्ञी म्हणत.
अरे खाली आहे, मी खाली आलोय आता.
तरीही तत्कालीन रिवाजाप्रमाणे अनेक स्त्रिया करण्याची पद्धत असल्यामुळे आपणही याला आपला जावई करून घ्यावा असा विचार अनेकांच्या मनात आल्यावाचून राहिला नाही.
त्या घर खाली आता फार यायचं उतारला घर.
काशीचे विद्वान गागाभट्ट यांनी केलेल्या अपूर्व सूचनेनुसार राज राज्यारोहणाचा समारंभ करण्याचे ठरले होते. महाराज आता सर्वत्रच स्वतंत्र सार्वभौम छत्रपती सत्ताधीश होणार होते. मुहूर्त होता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पंधराशे शहाण्णवचा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा तो दिवस. रायगडावर हा अपूर्व सोहळा होणार होता. सारा रायगड उपस्थितांच्या वर्दळीने, बाजारातील गर्दीने, मान्यवरांच्या उपस्थितीने, ऐश्वर्याच्या झगमगाटाने, वेदमंत्राच्या उद्घोषाने, सुवासिनीच्या लगबगीने, वाद्यांच्या निनादाने आणि भाट चारणादीच्या ललकाऱ्यांनी गजबजलेला होता. चौघड्यांच्या आणि वेदमंत्राच्या निनादात मंगल कलशातील पवित्र जलाने त्रिवर्गाला अभिसिंचित चालूच होते.
हे डायरेक्ट रोड
खास दालनातून सारा सोहळा अन्य स्त्रिया, मुली व जिजाऊसाहेब डोळे भरून पाहत होत्या.
पर्यंत डायरेक्ट.
विधीच्या आरंभी आणि नंतर महाराजांनी जिजाऊसाहेबांना वंदन केले. माऊलीचा ऊर भरून आला. देवगिरीच्या रामदेवराय यादवानंतर हिंदू राजाचा असा राज्याभिषेक हा पहिलाच होता. इंग्रज कंपनीकडून ऑक्झेंडेनने महाराजांचा एक युवराजांचा सत्कार केला. इतरही मोठमोठे आहेर महाराजांना या प्रसंगी लाभले.
नमस्कार.
हो चालेल चालेल.
तर मित्रांनो, आपण पायथ्याशी आलेलो आहे.
बरं खातो आता गेल्यावर गाडी आहे तिथं गाडी रोज
जय भवानी.
हो, पुढं थांबलात बघा.
श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आमची पहिली
किती मोहीम आहे?
आमची पहिलीच आहे.
पहिली मोहीम आहे. अच्छा, अं, कसं वाटलं तुम्हाला मोहीम मोहिमेत?
मजा, छान एक्सपिरियन्स, बरं वाटलं, स्ट्रेंथ वाढते, छान अनुभव आहे.
छान. धन्यवाद, धन्यवाद.
रायगडच्या पायथ्यापासून शंभर मीटर अंतरावर वाघबीळ अथवा नाचणटेपाच्या गुहेकडे मार्ग गेला आहे. आता आपण तिकडेच चाललो आहे. ही गुहा पाचाडहून रायगडच्या दिशेने येताना चित दरवाजाच्या विरुद्ध दिशेस असलेल्या एका डोंगरात समुद्र सट सपाटीपासून अदमासे साडेचारशे मीटर उंचावर आहे. ही गुहा नैसर्गिक असून तिचा काळ अश्मयुगापर्यंत जातो. रायगडावर जसे नेढे आहे तशीच काहीशी या गुहेची रचना असली तरी हिचा अंतर्बाह्य बऱ्यापैकी मोठा असल्याने कोकणातील हातखंबा येथील गुहेशी ही खूप साम्य दर्शविते. अश्मयुगात मानवाने या ठिकाणी निवास केल्याचे दगडी हत्यारे इत्यादी पुरावे संशोधकांना आढळले आहेत. या गुहेस वाघबीळ, नाचणटेपाची गुहा अथवा गम्स ऑफ पाचाड या नावाने ओळखले जाते व हिचा वापर मानवी अधिवास, वन्य प्राण्यांचा अधिवास तसेच पहाऱ्याची चौकी म्हणून केला गेला होता. या गुहेचे वैशिष्ट्य म्हणजे हिला एकूण तीन तोंडे असून यातील दोन तोंडे पश्चिम दिशेस असून तिसरे व मोठे तोंड पूर्वेस आहे व येथूनच सध्या गुहेत प्रवेश करण्याचा मार्ग आहे. गुहेच्या आतील भाग प्रशस्त असून हवा व प्रकाश येण्यास विपुल जागा आहे व एकावेळी या ठिकाणी पंचवीस माणसे राहू शकतात. ऐतिहासिक काळात येथून पश्चिमेकडील पाचाड व पूर्वेकडील रायगडवाडी या रायगडाकडे येणाऱ्या दोन प्रमुख मार्गावर नजर ठेवणे शक्य होते आणि वेळप्रसंगी या ठिकाणी तोफासुद्धा ठेवल्या गेल्याचे उल्लेख आढळतात.
अच्छा.
सतराशे त्र्याहत्तर साली रायगडची मोर्चेबंदी झाली होती, त्यावेळी तोफांसाठी धमधमे रचण्याच्या जागा निश्चित केल्या गेल्या होत्या व यातील एक मोर्चा चित दरवाजाजवळ, दुसरा मोर्चा रायगडवाडी येथे, तिसरा मोर्चा घळकीच्या मेटाजवळ, चौथा मोर्चा हा नाचणटेपाजवळ बांधण्यात आला असल्याचा उल्लेख आढळतो. रायगड किल्ल्याच्या ऐतिहासिक वैभवात मोलाची भर घालणारी ही गुहा एकदा तरी पाहायलाच हवी.
बस लांब थांबले परवडलं.
डॉक्टर मी खाणार आहे भाऊ, भूक लागली. दोन दिवस झाले काही खाल्लं नाही मी. ए, वाडा कुठे म्हणले आऊ साहेबांचा? हो महाराज, आऊ साहेबांचा वाडा कुठे म्हटले? इथून दिसत नाही का?
या वाघबिळातून समोर जो तुम्हाला दिसत आहे तो लिंगाणा किल्ला आहे. तुम्हाला दिसत असेल हा बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. हा बघा, हा लिंगाणा किल्ला आहे. हा टेहळणी बुरुज आहे. इथून टेहळणी करायची महाराज.
परतीच्या मार्गावर भंडाऱ्याचं नियोजन केलं आहे.
नाही ना, आता एवढीच पत्रवली.
चालू करा.